अनेक दिवसांपासून रेंगाळत असणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक एकदाची नोव्हेंबरमध्ये पार पडली. महाराष्ट्रात सरकार स्थापन झालं आणि नवीन वर्षात सगळे नेते आपापल्या कामाला लागले. आता जरी महाराष्ट्रातलं निवडणुकीचं वातावरण निवळलेलं असलं तरी दिल्लीत मात्र नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच निवडणुका लागणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. आता कधी लागणार दिल्लीच्या निवडणुका आणि कधी लागणार त्यांचा निकाल, सोबतच कशी होणार आहे दिल्लीतील लढत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 2025च्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं सत्ताधारी आम आदमी पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि Congress असे तीन मुख्य पक्ष लढणार आहेत. दिल्ली विधानसभेची ही निवडणूक 70 जागांसाठी होणार आहे. ही निवडणूक फेब्रुवारी महिन्याच्या आतच होण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र आता निवडणुकीची तारीख जाहीर करण्यात आली आहे. सध्या आम आदमी पार्टीनं दिल्लीतील सगळ्या 70 जागांवर आपले उमेदवार जाहीर केले आहेत, तर भाजपनं 29 उमेदवारांची पहिली यादी नुकतीच जाहीर केली होती आणि Congress नं आतापर्यंत 21 जागांवरील उमेदवार जाहीर केलेत. दिल्लीच्या मद्य धोरणात झालेल्या कथित घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यामुळे सध्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी आतिशी आहेत. सत्ताधारी असलेल्या आम आदमी पार्टीला पराभूत करणं भाजपसाठी महत्त्वाचं ठरणार आहे, कारण गेल्या 25 वर्षांपासून दिल्लीमध्ये भाजप सत्तेपासून दूर राहिला आहे. अगदी मोदी लाट असतानाही दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र भाजपचा करिश्मा चालू शकला नाहीये. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये दिल्लीतील चित्र अगदी या उलट असलेलं दिसून आलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दिल्लीतील 7ही जागा आपल्या खिशात घालण्यात भाजपला यश आलं होतं. या यशानं आत्मविश्वास दुणावलेल्या भाजपला आता विधानसभेतही अशाच दैदिप्यमान कामगिरीची अपेक्षा आहे. किमान मजबूत विरोधी पक्ष म्हणून स्थान बळकट करण्याचा प्रयत्न तर भाजपकडून नक्कीच केला जात आहे. दुसऱ्या बाजूला दिल्लीच्या राजकारणामध्ये बॅकफुटवर गेलेल्या Congress चं अस्तित्वच पणाला लागलं आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये केलेली चांगली कामगिरी पाहता Congress साठी आशादायी चित्र निर्माण झालं होतं, तर त्यानंतर झालेल्या हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर मात्र काहीसं निराशाजनक चित्र उभं झालंय. त्यामुळे दिल्लीची ही निवडणूक Congress अस्तित्वासाठी लढेल हे स्पष्ट आहे. आम आदमी पार्टीनं आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवातच जनसामान्यांचा पक्ष अशी ओळख निर्माण करत केली होती. मोहल्ला क्लिनिक, सरकारी शाळांमधील सुधारणा आणि वीज तसेच पाणी बिलामध्ये सबसिडी या 4 मुद्द्यांच्या जोरावर आम आदमी पार्टीनं गेली 10 वर्ष दिल्लीमध्ये आपलं सरकार यशस्वीपणे चालवले.
या निवडणुकीतही आपली सत्ता कायम राहावी म्हणून आम आदमी पार्टीनं अनेक योजनांची खैरात मांडली. त्यामध्ये प्रामुख्यानं लाडली बहना या योजनेचा समावेश होतो. महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेप्रमाणे असलेल्या या योजनेत मात्र 2100 रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. सध्या भाजपकडून अशाच अनेक योजनांवर आणि योजनांच्या आश्वासनांवर तसंच एकूणच अरविंद केजरीवाल यांच्या कार्यपद्धतीवर टीका करून लोकांना आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी ही दिल्लीत अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं असून त्यावेळी केलेल्या भाषणात अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका करताना हे आपचं नसून आपदा सरकार आहे अशी टीका त्यांनी केली. मागील म्हणजे 2020च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीला निर्विवाद बहुमत मिळालं होतं. विशेष म्हणजे हे बहुमत प्रचंड म्हणावं असंच होतं, कारण आम आदमी पार्टीनं एकूण 70 जागांपैकी 62 जागांवर बाजी मारली होती. उर्वरित 8 जागा भारतीय जनता पार्टीनं जिंकल्या होत्या. एकेकाळी दिल्लीत सत्ताधारी असणाऱ्या Congress ला एकही जागा जिंकता आलेली नव्हती. खरं तर Congress चा अस्त हाच आम आदमी पार्टीचा उदय होता. 2008 साली झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये Congress कडे शेवटची सत्ता होती. त्यानंतर अण्णा हजारे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उदयास आलेल्या आम आदमी पार्टीला 2013 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये 28 जागांवर यश प्राप्त झालं होतं. तेव्हा Congress च्या पाठिंब्यावर अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री झाले होते. मात्र निव्वळ 49 दिवस सरकार चालवून भ्रष्टाचार विरोधी जन लोकपाल बिलावरून त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर 2015 तसंच 2020 साली झालेल्या निवडणुकीमध्ये Congress ला एकही जागा जिंकता आली नाही. दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या मृत्यूनंतर Congress अद्यापही चांगल्या नेतृत्वाच्या तसंच चांगल्या चेहऱ्याच्या शोधात आहे. आता या दिल्लीच्या निवडणुका नक्की होणार कधी आहेत? तर केंद्रीय निवडणूक आयोगानं दिल्ली विधानसभा निवडणुकीची घोषणा केली आहे. येत्या 5 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. त्यानंतर 3 दिवसांनी म्हणजेच 8 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले, दिल्लीतील विधानसभेच्या 70 जागांपैकी 12 जागा राखीव आहेत आणि उर्वरित 58 सर्वसाधारण जागा आहेत. दिल्लीत एकूण 1.55 कोटी मतदार आहेत. त्यापैकी 83.49 लाख पुरुष तर 71.74 लाख महिला आहेत. दिल्लीत पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांची संख्या 2 लाख आहे. दिल्लीमध्ये एकूण 13,000हून अधिक मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. आम आदमी पक्षानं दिल्लीतील सर्व 70 जागांसाठी आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. त्याचवेळी भाजपनं 29 उमेदवारांची पहिली यादीही जाहीर केली. याशिवाय Congress नं आतापर्यंत 40हून अधिक जागांवर आपले उमेदवार दिले आहेत. सोबतच राष्ट्रवादी Congress पक्षाला मूळ पक्ष अशी मान्यता केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मिळाल्यानंतर आता राष्ट्रीय दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
त्यासाठीच दिल्ली विधानसभा निवडणूक ही महत्वाची आहे. आमदार निवडून येण्यापेक्षा पक्षाला एका ठराविक निकषाने एवढं मतदान होणं सध्या गरजेचं आहे. त्यासाठीच पक्षाचा प्रयत्न सुरू आहे. राष्ट्रवादी Congress च्या विभागणीनंतर नागालँडमध्ये झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress ला विधानसभेत 4 जागा मिळाल्या होत्या. पण राष्ट्रीय पक्षाचा दर्जा टिकून राहण्यासाठी ज्या 3 अटींची पूर्तता करावी लागते ती पूर्ण न झाल्यानं राष्ट्रवादी Congress चा दर्जा काढून घेण्यात आला. निवडणूक चिन्ह कायदा 1968 नुसार त्यांनी हा निर्णय घेतला होता. महाराष्ट्रातील विधानसभा चांगल्या मतांनी जिंकल्यानंतर आता अजित पवार यांनी आपल्या पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्याचाच भाग म्हणून त्यांनी दिल्ली विधानसभेच्या आगामी निवडणुकांमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी Congress नं दिल्ली विधानसभा निवडणुकीतील 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांपैकी 25 जागांवर राष्ट्रवादी Congress निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे आता दिल्लीची निवडणूक सुद्धा बरीच इंटरेस्टिंग झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? दिल्लीत यंदा कोण बाजी मारणार? भाजप की मग आम आदमी पक्ष की मग अजित पवारांची राष्ट्रवादी Congress? महाराष्ट्राप्रमाणे दिल्लीतही अनपेक्षितपणे बाजी मारणार का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.